Solapur शहरातून मोठी दुःखद बातमी समोर येत आहे. लष्कर परिसरात असलेल्या नळ बाजार चौकामध्ये जे बलरामवाले परिवार जे बेशुद्धावस्थेत आढळलं होतं त्यांना सोलापूरच्या शासकीय हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र आता या एकंदरीत या 3 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि एकंदरीत मोठं दुःखाचं वातावरण या ठिकाणी पसरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की बलरामवाले परिवारावर दुःखाचं डोंगर या ठिकाणी कोसळलेलं आहे. दोन लहान मुलांसह या ठिकाणी त्या आजीचा देखील मृत्यू झालेला आहे. सर्वत्र शोक व्यक्त केला जात आहे, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आहे. एक मोठी घटना सोलापुरातील म्हणावी लागेल. बटरवाले साहेब, किती मोठी घटना आहे आपल्या लष्कर परिसरामध्ये, दोन चिमुकल्याचा आजीचा मृत्यू झालेला आहे.
आमच्या प्रभाग 17 येथे लोधी गल्ली परिसर बाजार चौक येथे अत्यंत दुःखद अशी हृदयद्रावक घटना घडली. काल रात्री अचानक त्या लोकांना विषबाधा झाली किंवा गॅस लिकेजचा प्रॉब्लेम झाला, अजून ही अननोन आहे. परंतु अत्यंत दुःखद घटना आमच्या इथे घडली. दोन चिमुकले बाळ, एकाचं वय 6 आणि एकाचं 4. हर्षा हा 6 वर्षाचा होता आणि अक्षरा ही मुलगी ती 4 वर्षाची होती आणि त्यांची आजी ही 52-53 वर्षाची विमल बलरामवाले व त्यांचे मुलगा आणि सून राज बलरामवाले आणि अंजना बलरामवाले अशी 5 व्यक्ती आम्हाला या ठिकाणी घरामध्ये बेशुद्ध अवस्थेत सापडली. सकाळी उशिरापर्यंत त्यांचं दार उघडला गेला नाही असं पाहिलं असता गल्लीच्या लोकांनी दार वाजवलं आणि दारातनी ही लोकं बाहेर येत नसल्यानं पत्रा उचकटून आत बघितले असता ही लोकं गुदमरलेल्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आढळली आणि ताबडतोब गल्लीच्या लोकांनी पत्रा उचकटून आत उडी घेऊन गेले असता त्यांना कसं तरी वेगळा श्वास आला आणि तिने ताबडतोब बघितले असता थोडं गॅस लिकेजचा वास आहे असं वाटलं आणि त्यांनी गॅसचा रेग्युलेटर बंद केला आणि ताबडतोब दार उघडून ह्या 5 जणांना शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी हलवलं. परंतु देवाला जाणे काय गरज होती, ह्या दोन चिमुकल्यांना आणि त्यांच्या आजीला त्यांनी आपल्याकडे बोलवलं. काल हर्ष हा दुपारीच मरण पावला. त्याची बहीण रात्री 10 वाजता मयत झाली. त्यांची आजी आज सकाळी 10 वाजता मयत झाली. ह्या तिघांची अंत्ययात्रा आमच्या या भागामध्ये आली आणि लोकांचे काळीज असं हळहळून गेले आणि ते आज या ठिकाणी आपण पाहताय प्रत्येकाच्या शब्दातून दुःख व्यक्त आहे की अशी घटना ही आमच्या गल्लीमध्ये, आमच्या सोलापुरामध्ये पहिल्यांदाच घडली.
म्हणजे अशी जी घटना आहे, हृदय घटना आपल्या गल्लीत कधी घडली?
आमच्या हृदयद्रावक अशी घटना ही पहिलीच घटना आहे, कारण दोन चिमुकले आजी आणि त्यांचे आई वडील हे असे बेशुद्ध अवस्थेत पहिल्यांदाच अशा पद्धतीचं प्रकरण आमच्या या ठिकाणी घडलं.
मला सांगा, म्हणजे काय अंदाज व्यक्त केला जात होता? कारण गॅसचा वास देखील येत होता किंवा प्रसाद देखील खाल्ला असं देखील म्हणलं जातं. नेमकं काय वाटतं आपल्याला?
नाही, त्यांनी घरामध्ये तांदूळ शिजवलं होतं, पिवळं तांदूळ शिजवून ते खाल्ले होते आणि ते रात्री झोपले. परंतु त्यांच्या रक्ताच्या प्रथम तपासणी नमुन्यामध्ये कार्बन मोनॉक्साईड प्रकारचा वायू आढळला. त्याच्यावरून डॉक्टरांनी प्राथमिक की यांना गॅसचं लिकेज होऊन श्वासोश्वासामध्ये गॅस गेल्यामुळे न्यूमोनियासारखा प्रकार होऊन दोन्ही फुफ्फुसे निकामी झाल्यामुळे ह्यांचा मृत्यू झाला असं त्यांचा प्राथमिक अंदाज आहे.
हां, जेवणातून विषबाधा वगैरे नाही?
विषबाधेचं वगैरे सखोल तपासणी झाल्यावर आता PM report ज्यावेळेस पोलीस पण प्रत्येक अँगलनं तपास करतायत.
पोलिसांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं घर तपासलं, कुठली औषधं वगैरे सापडतात का, विषबाधेसाठी त्यांनी नमुने घेतले, त्या जे भात होतं त्यांच्या घरातलं तेही त्यांनी तपासणीकरता पाठवलं.
एकंदरीत गॅस लिकेजचा एक प्राथमिक अंदाज.
गॅस लिकेजचा प्राथमिक अंदाज त्यांनी काढला.
मेंबर, आता घरातले टोटल 5 जण ॲडमिट होते, 3 जण मिळाले, दोघांची काय स्थिती आहे?
दोघांची स्थिती अजून त्यांची जी आई अंजना ती चिंताजनक आहे. त्यांचे जो बाळांचा वडील आहे राज, तो थोडं शुद्धीवर आहे.
हां, ते दोघे सिव्हिलमध्येच आहेत.
अजून सिव्हिलमध्ये ए ब्लॉकमध्ये ते ट्रीटमेंट घेत आहेत आयसीयूला.
एकाच वेळी तिघांचा अंत्यविधी निघताय, म्हणजे किती
ते हा फार हृदयद्रावक आहे, मनाला हलवणारा हा प्रकरण आहे, कारण कोणालाही हळहळ व्यक्त येईल, कारण 5 ते 6 वर्षे ही काही जाण्याची वेळ नाही आहे.
आजी ती त्या बाळांना कसल्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये सांभाळायची, परंतु अशा परिस्थितीत देखील करत असताना देवानं त्यांना आपल्याकडे बोलवलं, ही अत्यंत दुःखद घटना आहे.
अत्यंत दुःखद अशी घटना ही सोलापूरच्या लष्कर भागामध्ये पसरलेली आहे. तुम्ही पाहू शकता की सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. आजीसोबत दोन नातवांचा देखील या ठिकाणी अंत्यविधी होताना हे क्षण या लष्करच्या नळ बाजार चौकमध्ये पाहू शकता. सध्याच्या नळ बाजार चौकामधून आपण हा रिपोर्ट देतो आहोत, कारण खरं म्हणजे काल जे 5 जण बेशुद्धावस्थेत आढळले होते, ही घटना ऐकून अनेक सोलापूरकरांना देखील हळहळ व्यक्त केलं जात होतं की नेमकं त्यांचं श्वास म्हणजे बेशुद्ध कशामुळे पडलं, असे देखील अनेक प्रश्न नागरिकांना विचारले जात होते. मात्र उपचार सुरू असताना आजीचा आणि त्यांच्या दोन नातवांचं या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. लष्करच्या नळ बाजार चौकमध्ये जे बलरामवाले परिवार आहे त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणखीन दोन जे पेशंट आहेत ते देखील सध्या हॉस्पिटलमध्येच आहेत, ते अजूनही शुद्धीवर आलेले नाही आहे. या भागातील नगरसेवक बडूरवाले यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यांच्यासोबत बाबावाले असतील किंवा इतर सर्व गल्लीतील लोक शेवटपर्यंत प्रयत्न केलेले होते, मात्र यामध्ये 3 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि अत्यंत दुःखद बातमी ही सोलापुरातून आम्ही देत आहोत. तुम्ही पाहू शकता की कसा प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहे, कोणालाही कळत नाही आहे की ही घटना नेमकी कशी घडलेली आहे. अचानकपणे ही घटना घडली. सर्वजण या ठिकाणी शोकाकुल वातावरणात या ठिकाणी आहेत आणि या लष्कर परिसरामध्ये दुःखाचा डोंगर.
अरे बाबा,
कैसा
तीन किन्ने देखा, दादी भी गई, यहाँ सीरियस पड़े, कौन से भगवान की चोरी करे थे होंगे।
आखिर बार कब मुलाकात हुई थी उनसे, बात
हम यहाँ रहते हो भाई, इधर नहीं रहते।
राखी पूनम को चाहिए रे बाबा, जब से नहीं मिली उनको, और आपके खाती वो किसके घर की फुर्सत उसको नहीं रे बाबा, भगवान ने भी नहीं सोचा होगा, ऐसा हो गया।
किसका हुआ नहीं हमारे जहाँ समाज पहली बार हुआ ऐसा, कभी नहीं हुआ ऐसा।
अपने गली में पहली बार
ये पहली बार पूरा कुटुंब गारत हुआ पहली बार।
गरीबी रे बाबा, मेरी बच्ची, बच्चे कैसे बड़े बड़े नहीं होना।
आगे खाती वो भी भगवान ने नहीं देखा,
करो
लोग ये ऐसा आत्महत्या करने लोग नहीं आए जब एक एक बीड़ी करके खाते पण कैसा आत्महत्या नहीं करते लोग ये।
कष्ट करके खाते, वो भी भगवान ने नहीं देखा रे बाबा।
अभी दो जन सीरियस है, उनके लिए दुआ कर रहे हैं क्या?
हाँ, अब क्या दुआ कर रहे पण भगवान की मर्जी, अब क्या होता किसको मालूम।
भांजी है हमारी, दुआ कर रहा है।
पहली बार हमारे समाज में पहली बार ऐसा घर कुटुंब
सोते सोते रह गए, ये कब होता क्या होता किसको माहिती से नहीं होता रे बाबा।
पहली बार ऐसा हादसा हुआ हमारे समाज के अंदर, ऐसा कभी नहीं।
क्या किसका तंटा नहीं, झगड़ा नहीं, ये बहुत बेकार हो गया रे बाबा।
बहुत कष्ट मेहनत कर।
ह्यांच्या डोळ्यात अश्रूचा बांध या ठिकाणी फुटलेला आहे. आजीसोबत दोन नातवांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. नेमकं शनिवारी रात्री ते जेवण करून झोपले होते, मात्र रविवारी सकाळपर्यंत उठत नाही आहे. तेव्हा आजूबाजूच्या लोकांना, नातेवाईकांना लक्षात आलं, तेव्हा त्यांनी दार ठोठावलं तर आतून कडी होती, तेव्हा पत्रा उचकटून आत जाऊन कडी काढण्यात आली आणि त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. 5 जणांपैकी तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि या लष्करच्या नळ बाजार चौकामध्ये अनेक जे लोक आहेत रडत आहेत, त्यांच्या अश्रूंचा बांध या ठिकाणी फुटलेला आहे. अशी जी घटना आहे आमच्या या गल्लीमध्ये यापूर्वी कधी घडलेली नव्हती आणि हा एक मोठा दुःखद घटना या सोलापूरमध्ये पाहायला मिळत आहे. एकाच वेळी आजीसोबत दोन नातवांचा देखील या ठिकाणी अंत्ययात्रा निघत आहे आणि एकंदरीत लष्कर परिसरामध्ये दुःखाचा डोंगर कोसळल्याचं पाहायला मिळत आहे. जहूर साहेबसोबत अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.